मस्त श्रावण महिन्याला सुरुवात होतच आहे. आपल्याला काहीतरी जेवणासोबत मस्त प्रकार, वडीचाच प्रकार खावं असं वाटतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, ह्या कशाच्या वड्या आहेत? तर या आहेत मस्त आपल्या अळूच्या पानांच्या वड्या, जेणेकरून काही गृहिणींना किंवा ज्या ऑफिसला जाणाऱ्या बायकांना काही गडबडीत वड्या तर आवडतात पण त्या बनवू शकत नाही, फारसा वेळ लागतो आणि त्या म्हणजे रोल करताना तुटतात किंवा तेलात घालताना तुटतात, रोल नीट होत नाही, अशांसाठी खास ही रेसिपी आहे. तर ह्या आहे अळूच्या पानांच्या मस्तपैकी अगदी वड्या, मस्त खमंग वड्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या वड्या बनवायच्या असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकताय मी आलूवड्यांची पाने घेतलेत. आता तुम्हाला वाटलं असेल आलूवडी बनवणार, म्हणजे आलूवडीच बनवणार आहे, पण ती आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे पहा मी शी पानं घेतलेली आहेत, त्याची देठं वगैरे तोडून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. मस्त मला अशी छोटी छोटी पानं भेटलेली आहेत. तर अशी लहान लहान पानं घ्यायची, त्याच्या आलूवड्या खूप छान होतात, म्हणजे घशाला मेन करून आपल्याला त्रास होत नाही. तर आता आपण ही पानं घेतलेत आणि आपण आता मस्तपैकी ना अशी वेगळ्या प्रकारची आलूवडी बनवणार आहोत. तर आता आपण आलूवडी बनवायला सुरुवात करूया. आता ना सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, ही अळूची जी पानं आहेत ना ते आपण बारीक चिरून घेणार आहोत. आता भरपूर स्त्रिया ज्या जॉबला वगैरे जात असतात, गृहिणी असतात, त्या त्यांना आलूवड्या तर आवडतात पण ते रोल मात्र कोणाला जमत नाहीत, म्हणजे रोल सुटतात तेलात तळताना वगैरे. तर त्यांच्यासाठी खास ही मस्त आणि अगदी पटकन होते. तर आपण आता ही ना अशी बारीक चिरून घेऊया ही पानं. तर मी अशा प्रकारे ना सर्व पानं ही बारीक चिरून घेणार आहे. आता हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण मस्त ही बारीक चिरून घेतलेलं तुम्ही पाहू शकताय. आता ह्यासाठी ना आपण थोडासा एक ठेचा बनवणार आहोत. तर आता तो ठेचा आपण बनवायला घेऊया. आता ह्यासाठी आपण ह्यात जिरं घालणार आहोत, त्यानंतर आपण भरपूर असा लसूण घालणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आलं घालणार आहोत. आता हे आपण छान ठेचून घेणार आहोत. आता हे पहा तुम्ही पाहू शकताय, तर आपण एकदम बारीक नाही तर असा मस्त असा भराडसर ठेचा केलाय. तर आता आपण ह्यात जिरं घातलं, तर तुम्ही सुद्धा ना ठेचताना जिरं घाला, म्हणजे लसूण आणि अद्रक ह्याच्यासोबत ना जिऱ्याची चव अगदी मस्त उतरते. तर अशा प्रकारे आपण आता ठेचा केलाय. तर आता आपण आपली वडी बनवायला सुरुवात करूया. आता आपण सर्वात प्रथम काय करूया, ह्यात ठेचा घालते मी आणि भरपूरच लसूण घ्यायचा, मस्त लसणाचा याच्यात आपल्याला स्वाद स्वाद मिळतो. तर आता लसूण आपलं टाकून झालेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
त्यानंतर थोडीशी हळद घालूया, लाल तिखट घालणार आहोत. आता लाल तिखट जरा बेताचंच घालूया, कारण आपण याच्यात हिरवी मिरची वापरलेली आहे तिखट. त्यानंतर आता तुम्ही इथे पाहू शकता मी इथे चिंचेचं पाणी घेतलं आहे. आता अळूची वडी बोलली तर त्यात चिंचेचं पाणी घालावंच लागतं, पण ही पानं थो म्हणजे लहान आहेत त्या कारणाने अशी म्हणजे घशाला टोचत नाहीत. भरपूर जणांना हा त्रास होतो की अळूची पानं टोचतात म्हणून आलू वड्या करायला नाकारतात, म्हणून आपण हे चिंचेचं पाणी घेतलंय. मी हे अर्धा तास चिंच पाण्यात मिक्स करून ठेवली होती. त्यानंतर मी चिंच काढून घेतली आणि अशा प्रकारे चिंचेचा पाण्याचा कोळ तयार झाला आहे. आणि त्यात मी गूळ पावडर घातली होती एक ते दोन चमचे, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे अगदी चटपटा होणार आहे आपली ही वडी. तर मी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण यात घालूया, त्यामुळे तुमची वडी अजिबात म्हणजे घशाला त्रास देणार नाही, छान होणार आहे. त्यानंतर आता अळूची वडी बोललं तर त्यात तीळ तर येणार, तर तिळामुळे चांगलाच फ्लेवर उतरतो. त्यानंतर आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत, तर ते कुरकुरीत येण्यासाठी आपण घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण बेसन घालणार आहोत. तर याचं प्रमाण असं आहे की तांदळाचं पीठ जर अर्धी वाटी असेल तर बेसन आपण एक वाटी घेणार आहोत. आता आपण यात कोथिंबीर घालणार आहोत, तर कोथिंबीरीचा फ्लेवर पण खूप छान येतो याच्यात. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला जसं पाणी लागेल तसं आपण पाण्याचा वापर करणार आहोत, पण शक्यतो पाण्याचा वापर आपल्याला कमीच करायचा आहे. तर आता छान आता मी मिक्स करून घेणार आहे. आता हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यात आपण थोडंसं एक पळी तेल घालणार आहोत. तर तेल याकरता तर आपली वडी अगदी खमंग होणार आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं तेल सुद्धा मिक्स करून झालंय. आता आपण हे मस्त एका ताटात काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहिलं ना किती इझी आहे, अगदी पटकन होण्यासारखं आहे. आता इथे मी ताट घेतलेलं आहे, ताटाला मी तेल लावून घेतले. तर आता याच्यावरती आपण थोडेसे तीळ टाकूया, म्हणजे जेणेकरून दोन्ही साईडनं मस्त वाटेल ही. आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेलीच आहे, तर अगदी हा प्रकार तर मस्तच, म्हणजे उपवास सोडायला जर वडी वगैरे जेवणासोबत असली तर छानच लागतं अगदी. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित ताटात काढून घेणार आहोत आणि अगदी स्प्रेड करून घेऊया.
आता हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण सर्व ताटात व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा वरून सुद्धा थोडेसे तीळ घालणार आहोत. तर आता हे सर्व करत असताना ना आपण एकीकडे पाणी सुद्धा ठेवलेलं उकळत, कारण आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. म्हणजे कसं पटकन होतं एकीकडे जर आपण पाणी वगैरे उकळत ठेवलं की. आता आपलं हे सर्व झालंय, तर आता आपण हे वाफवायला घेऊया. आता हे पहा, आता आपलं पाणी सुद्धा छान उकळलेलं आहे. तर आता याच्यावरती मी ताट ठेवणार आहे आणि आपल्याला वीस मिनिटं हे छान वाफवून घ्यायचंय. तर आता मी झाकण ठेवते आणि आपण आता वीस मिनिटं वाट पाहूया. चला तर वीस मिनिटं झालेले आहेत, आता आपण पाहूया, टूथपिकने आपण बघूया व्यवस्थित झालेत का. तर हे पहा, अजिबात चिकटत नाही, तर व्यवस्थित शिजलेले आहेत. तर ना ह्या ज्या वड्या आहेत ना आलू वड्यांच्या, ते जरा जास्त शिजवायचं, म्हणजे शिजल्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा त्याचा जे घशाला त्रास होणार असतो ना तो निघून जातो. तर आता अशा प्रकारे आता ह्या गरम आहेत, तर आपण आता थंड करून घेऊया आणि नंतर मग त्या कापून फ्राय करायला घेऊया. चला तर मैत्रिणींनो, मस्त आपल्या ह्या वड्यांचं ताट आता थंड झालेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडूया. तर आपण सर्व वड्या पाडून घेऊया. आता याच्यात महत्त्वाच्या टिप्स म्हणजे आपल्याला पानं जास्त मोठी घ्यायची नाहीये, चिंचेचं पाणी आणि गूळ यांचं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित एकसारखं हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जी खाज येते आपल्या घशाला ती येणार नाहीये. तर ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्याच्यात. आता हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वड्या मस्त कापून घेतल्यात. आता आपण फ्राय करायला घेऊया. आता आपण इथे पॅन घेतलेला आहे आणि पॅन मस्त असं गरम झालंय, आपल्याला तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरती मस्त अशा खरपूस फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण इथे मी शालो फ्राय करते. आता तुम्ही पाहू शकता वरून तीळ टाकलेत म्हणून किती छान दिसत आहेत. तर आता अशा प्रकारे आपण आता सर्व वड्या एका साईडनं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर एका साईडनं फ्राय झाल्या की आपण पलटी करून घेणार आहोत. आता एका साईडनं फ्राय व्हायची आपण वाट पाहूया. आता आपल्या एका साईडनं झालेल्या आहेत, आता आपण ह्या पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडनं सुद्धा व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. आणि ह्या वड्या दोन ते तीन दिवस अगदी अलगद फ्रीजमध्ये राहू राहतात, अजिबात खराब येत नाही, कारण आपण त्यांना व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता सकाळच्या वेळेस घाई गडबडीत, फारच छान लागतात ह्या वड्या आणि कोणाला कळणार पण नाही, म्हणजे ह्या अळूच्या पानांच्या वड्या आहेत, इतक्या सुंदर लागतात ह्या.
अगदी आपण आता दुसऱ्या साईडनं सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर हे पहा मैत्रिणींनो, आपल्या मस्तपैकी दोन्ही साईडनं अगदी खरपूस खमंग अशा वड्या तयार झाल्या आहेत. मी गॅसची फ्लेम बंद करते. तर आहेत का नाही या झटपट आणि अगदी सहज सगळ्यांना जमणाऱ्या सोप्या पद्धतीची अळूच्या पानांची वडी तर आपली तयार झालेली आहे. कोणाला समजणार सुद्धा नाही ही अळूच्या पानांची वडी इतकी भारी लागते, कारण याच्यात आपण कोथिंबीरीचा सुद्धा वापर केलेला आहे आणि ठेचा टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त खमंग अशी वडी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.